दिवाळीपूर्वी तिसरा हप्ता अदा होणार, बिद्री साखर कारखान्याच्या सभेत के पी पाटील यांचं आश्वासन. श्री दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याच्या सदुसष्टव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत कारखान्याचे अध्यक्ष व माजी आमदार के पी पाटील यांनी ऊस उत्पादकांसाठी दिवाळीपूर्वी तिसरा हप्ता अदा करण्याचे आश्वासन दिलं. यंदाच्या गळीत हंगामासाठी तीन हजार चारशे सात रुपयांचा दर जाहीर करण्यात आला असून तीन हजार दोनशे रुपयांचा पहिला हप्ता आणि शंभर रुपयांचा दुसरा हप्ता आधीच वितरित झाला आहे. उर्वरित एकशे सात रुपयांचा तिसरा हप्ता देण्याचे त्यांनी स्पष्ट केलं.
अक्षय पाटील यांनी सभेत कारखान्याच्या गाळप क्षमतेबाबत समाधान व्यक्त करत पुढील हंगामात दहा हजार मेट्रिक टन ऊस दैनंदिन गाळप करण्याचं उद्दिष्ट ठेवलं असल्याचं सांगितलं. यावेळी उपस्थित सभासदांनी सातही ठरावांवर एकमताने मंजुरी दिली. तत्पूर्वी कारखान्याचे उपाध्यक्ष गणपतराव फराकट्टे यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कारखान्याच्या कामगिरीवर समाधान व्यक्त करत अक्षय पाटील यांनी ऊस उत्पादकांना बिद्रीवर विश्वास ठेवून सहकार्य करण्याचं आवाहन केलं. विरोधकांच्या सभेला बहिष्काराने कार्यक्षेत्रात राजकीय चर्चा रंगली असली तरी सत्ताधारी गटानं सभा खेळीमेळीच्या वातावरणात शांततेत पार पडली. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.